नमस्कार, मी नंदकुमार पाठक छत्रपती संभाजीनगर इथून बोलत आहे. आपल्याला तर सर्वांना माहीत आहे की 21 ऑक्टोबर 2025 मंगळवारी या दिवशी महालक्ष्मी पूजन आहे. या दिवशी अमावस्या पण आहे आणि हा मुहूर्त साधारणतः संध्याकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत पण आहे. तसेच उशीर झाल्यास रात्री 9:30 ते 10:30 11पर्यंत आपण महालक्ष्मी पूजन करू शकतात. पूजेसाठी लागणारं साहित्य बहुतेक सर्वांना माहीत आहे, पण त्यासाठी एक लोकर गुंडी, हळद कुंकू गुलाल, अक्षदा, विड्याची पानं 25, सुपारी 50 ग्रॅम, हळकुंड 50 ग्रॅम, खारीक 50 ग्रॅम, खडीसाखर 50 ग्रॅम, तांदूळ अर्धा किलो, महालक्ष्मीचा फोटो, नवीन वही, नवीन लेखणी, हार, सुटी फुलं, मिळाल्यास कमळाचं फूल, मीडियम प्रकारचे हार आपण आणून ठेवावेत. नैवेद्यासाठी धणे गुळ पण आपण ठेवू शकतात किंवा आपल्या घरात जो काही पदार्थ केलेला असेल तो सुद्धा आपण ठेवू शकतात. पूजेच्या साहित्यामध्ये 2 तामण, एक पळी फुलपात्र पाहिजे, तसेच नारळ पण आपण आणून ठेवावा. पूजेची मांडणी करताना 2 कलश मांडावे. चौरंगावरती एक लाल वस्त्र ठेवून 2 कलश मांडावे. कलशाच्या खाली तांदूळाची रास ठेवावी. एका कलशावरती नारळ ठेवावं. नारळ ठेवण्यापूर्वी 5 विड्याची पानं त्या ठिकाणी आपण ठेवायची आहेत. तसेच दुसऱ्या कलशामध्ये पाणी भरून त्या कलशावरती एका डिशमध्ये किंवा तांबणात तांदूळ घेऊन त्यावर महालक्ष्मीची मूर्ती ठेवावी. आपण कलशासमोर 4 विडे ठेवावे, एक एक सुपारी, 2 हळकुंड असं त्यावर ठेवायची, खारीक पण ठेवायचं. नंतर पूजा जेव्हा आपल्याला सुरू करायची आहे तेव्हा प्रथम पूजेचा मान हा गणपतीचा असतो. त्यामुळे पूजन करण्यापूर्वी डोळ्याला पाणी लावायचं आहे आणि खालील प्रकारे म्हणायचं: ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः, ओम श्री लक्ष्मी नाराभ्यां नमः, ओम उमा महेश्वराभ्यां नमः, ओम श्री शशी पुरंदराभ्यां नमः, मातृपितृभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. आणि यानंतर डोळ्याला पाणी लावून हात जोडायचे आहे आणि गणपतीची उपासना करावी किंवा गणपतीचं ध्यान करावे. त्याचा श्लोक खालीलप्रमाणे आहे. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशेस्तानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारंभे वावे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ईशामृदस्तु भगवान् मंगलाय तदनहरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजय ईशाम्य निवर्षामोर्धयस्तु जनार्दना. विनायकं गुरुभानु ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती प्रणामाद्यौ सर्वकार्यार्थसिद्धये. अभिसिद्धार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरे तस्मै गणाधिपते नमः. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयश्री भुवनेश्वरा देवादिशन्तु न सिद्धिं ब्रह्मेशान्तु जनार्दनाः. असं म्हणून हात जोडावे. संपूर्ण <clears throat> मातृपितृ यांचं आपण स्मरण करून पुढील गोष्टी कराव्यात. श्री गणपतीचं स्मरण झाल्यानंतर किंवा केल्यानंतर आपण संकल्प करायचा आहे, कारण कुठली गोष्ट संकल्पाशिवाय सिद्ध होत नाही. संकल्प करत असताना हातात पाणी घ्यायचं, थोडंसं फुल अक्षता घ्यायची आणि खालील प्रकारे म्हणायचं. श्रीमद्भगवतो वर्तमानस्य विष्णुकृष्णाज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणा द्वैतपरार्धे श्रीक्षेत्रवाराहकल्पे वैवस्वन्तरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे जाम्बूद्वीपे दण्डकारण्ये श्रीमद्गोदावरे उत्तरे तृतीयां शालिवांशक्तिबौद्धावतारे रामक्षेत्रे रामानुजवतारे विश्ववसुनाम संवत्सरे मासोत्तमे मासे अश्विन मासे कृष्णपक्षे अद्यवस्याम् अमावास्यायाम् अद्य दिवस नक्षत्रे शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशिस्थानेषु तत्तत् एवं विशेषं विशिष्टायां शुभ पुण्यतिथु. आणि पाठीमागून म्हणत चालायचं, मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्मिन् कुटुंबानां सकलानां क्षेम स्थैर्य आयुरारोग्य इच्छित कामना सिद्ध्यर्थम अखंड लक्ष्मी प्राप्य प्रीत्यर्थे प्राप्य लक्ष्मी चिरकाल संवर्धनार्थम इदम अमावस्या सुदिने श्री महागणपती तथा च वरुण कलश देवता तथा च श्री महालक्ष्मी पूजनं च कर्म करिष्ये असं म्हणून पाणी खाली ताम्हणात सोडायचं आहे. त्यानंतर आपण जे विडे ठेवले त्यापैकी 2 नंबरच्या विड्यावरती आपण सुपारी ठेवलेली आहे. ती सुपारी म्हणजे गणपती आहे, त्याच्यावर अक्षत व्हायची आहे. अक्षत वाहून ती सुपारी आपण ताम्हणात घ्यायची आहे आणि ताम्हणामध्ये शुद्ध पाणी त्या ठिकाणी 3 पळ्या पाणी घालायचं, 2 पळ्या पंचामृत घालायचं, पुन्हा चांगलं पाणी घालायचं. अशा प्रकारे आपल्याला गणपतीचा अभिषेक करायचा आहे. आपल्याला जर अथर्वशीर्ष येत असेल तर अथर्वशीर्ष जरूर म्हणावं, जेणेकरून गणपतीची आपल्याला कृपा होईल. पाणी अर्पण करत असताना पारिहोपाद्यं समर्पयामि. हरि ओम गणानंद्वः गणपतिगुं हवामहे प्रियानन्द्वः प्रियपतिगुं हवामहे वसो मम अहमिजामि गर्भतासितमजात हा मंत्र म्हणावा आणि त्या ठिकाणी पाणी घालावं. गंगेच्या यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी कुंभेस्मिन् प्रक्षिपाम्यम असं म्हणून पाणी घालायचं. त्यानंतर पंचामृत स्नानं समर्पयामि, 2 पंचामृत पळ्या आपण त्या ठिकाणी अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शुद्धोदक म्हणून चांगलं पाणी घालायचं. चांगलं पाणी आपण जेव्हा त्या ठिकाणी सुपारीवरती अभिषेक करतो त्यावेळेस हा मंत्र म्हटला तरी चांगला. ओम आपोष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे झो वा शिवतमरसस्तस्य भाजयते हनाः उशतिरीव मातरा तस्मारङ्गमामवाः यस्य क्षयाय जन्वत आपो जनयथाचं नः असं म्हणून पाणी घालावं. आणि अभिषेकचा तुम्हाला अथर्वशीर्ष येत असेल तर म्हणावं. गणपती म्हणजे सुपारीची वस्त्राने सुपारी पूर्ण पुसायची आणि आहे त्या विड्यावर परत ठेवायची. गंध त्या ठिकाणी व्हायचा आहे. चंदन, गंध, हळद, कुंकू आणि लाल फुलं अर्पण करायचं. त्याचा मंत्र असा आहे.
गंधद्वारां दुरादर्शां नित्यं पुष्टिं करिष्यामि ईश्वरीं सर्वभूतानां तां यमुपव्यये श्रियं चंदनं समर्पयामि. हळद कुंकू व्हायचं. हरिद्रापीवर्णात सर्वसौभाग्यदायिनी हरिद्रेणाचवीं कुंकुमीं कामना देवी कामिनीं कामसंभवा. अक्षत व्हायची. अक्षदा तुंडला शुभ्रा कुंकुमेन विराजिता. एक तांबडं फुल व्हायचं आणि दुर्वा व्हायचा. दुर्वांकुराणी समर्पयामी. तांबडं फुल व्हायचं. माल्यादेवी सुगंधेणी मालत्यादी मया प्रभो मया रत्नानि पूजार्थम पुष्पाणि प्रतिगृह्यताम. उदबत्ती किंवा जर आपण दिवा लावला असेल तर दोन्ही ओवाळायचं आहे. त्यावेळेसचा मंत्र असा आहे. चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्यो अजायत नाभ्याम अतिथिदंतरिक्षम. हा मंत्र म्हणायचा. धूपम दर्शयामि दीपम दर्शयामि वनस्पतिरसो धूपो दीपाद्यो गंधोत्तमः अग्रे सर्वदेवानां धूपम अर्पयामि. नंतर ज्या विड्याभोवती आपण जिथं खारी खोबरं ठेवलं असेल किंवा गूळ ठेवला असेल त्याच्या भोवती पाणी फिरवायचं. सपाद पक्वान्न खर्जुपाद शर्करा नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं गृहीतं देव भक्तिं हेजं करोक्षितं परं देहि आहारं भोक्ष भोजनं च नैवेद्यं समर्पयामि. हातात पाणी घेऊन घ्यायचं आणि म्हणायचं एतानि यत्र गंध पुष्प धूप दीप नैवेद्य तांबूल विडा दक्षिणा कायिक वाचिक मानसिक सर्व दोष परिहारार्थं गणपती पूजनं च कर्म करिष्ये. गणपतीचं पूजन झाल्यानंतर आपल्याला कलश आणि वरुण देवतेची पूजा करायची आहे. जिथं आपण कलश मांडलेला आहे, ज्याच्यावर आपण नारळ ठेवलंय त्या कलशावर आपण हात ठेवायचा आहे आणि मी जो मंत्र म्हणतो तो मंत्र होईपर्यंत हात ठेवायचा. कलशस्थ मुखे विष्णू कंठे रुद्रः समाश्रिता मूलैस्तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः श्रुतः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणा अंगेश सहिता सर्वे कलशंतुं समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांतिं पुष्टि करितता आयान्तु मम शांत्यर्थं दुरितं क्षयकारका. नंतर त्या कलशामध्ये नारळवर थोडंसं नारळ काढून घ्यायचं, पाणी त्याच्यामध्ये 2 पळ्या पाणी, 2 पळ्या पंचामृत घालायचे, चंदन पण अर्पण करायचं आहे आणि दुर्वा पण त्याच्यामध्ये मिळाल्या तर आतमध्ये टाकायचे आहे. तर त्याचा मंत्र आहे गंगेच्या मुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी कुंभेस्मिन् सन्निधं कुरु. पाणी घालायचं. पंचामृत स्नानम अर्पयामी. मलया नंतर गंध अक्षत त्याच्यात व्हायची आहे त्या कलशाच्या आतमध्ये. मलयाचल संभूतं घनसारं मनोहरं हृदयानंदनं दिव्यं चंदनं प्रक्षिपाम्यं त्वं दुर्वैव जन्मासि मंदितापि सुरैरपि.
सौभाग्य संतती करी सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर एक सुपारी आणि एक कॉईन किंवा नाणं त्याच्यामध्ये आपण आतमध्ये टाकायचं कलशात. त्याचा मंत्र आहे फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं कलशेऽस्मिन् क्षिपामीदं सर्वकर्मफलप्रदं हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसो अनंतं पुण्यफलदं कुंभेस्मिन् प्रक्षिपाम्यं. परत नारळ त्यावरती ठेवून द्यायचा आहे आणि त्या कलशाभोवती आपले दोन्ही हात ठेवायचे आहेत. मंत्र म्हणायचा आहे पूर्णपात्रमिदं दिव्यं सीततं दोलपूरितं देवता स्थापनायैव कलशे स्थापयाम्यहं पाशस्तं च वरुणं यादसां पीत ईश्वरम् आवाहयामि यत्नेऽस्मिन् पूजनार्थं नमामि तम्. अस्मिन् नारिकेलफले पूगीफले वरुणाय नमः. वरुणं सांग सपरिवार सायुधं सशक्तिम् आवाहयामि पूजयामि वरुणाय नमः. वरुणाला म्हणजे त्या कलशाला स्वस्तिक काढायचं किंवा 5 बोटं चंदन लावायचं. त्यावेळेसचा मंत्र आहे वरुणाय नमः विलेपनार्थे चंदनम अलंकारार्थे अक्षतम वरुणाय नमः हरिद्रम कुंकुमम सौभाग्यद्रव्यम पूजार्थे कालोद्भवं पुष्पम तुलसीदलपत्रं बिलपत्रं दुर्वांकुरं समर्पयामि. नंतर ती पूजा झाल्यानंतर आणखी आपण जो विडा ठेवला आहे 3 नंबरचा, ज्याच्यामध्ये खारीक आहे, खोबरं आहे, त्याच्याभोवती पाणी फिरवायचं नैवेद्य. कलशम तथाच वरुण प्रित्यर्थे इदं नैवेद्यम समर्पयामि असं म्हणायचं आहे आणि पाणी फिरवून तांबणात पाणी सोडायचं. ही झाली कलशाची पूजा. आता यानंतर आपल्याला मुख्य पूजा म्हणजे महालक्ष्मीची करायची. तर महालक्ष्मीची पूजा करत असताना आपण दुसऱ्या कलशात महालक्ष्मीची फोटो किंवा महालक्ष्मीचा जो काही मूर्ती असेल ती मूर्ती आतमध्ये घ्यायची तामणामध्ये आणि तिला अभिषेक करायचा आहे. तर महालक्ष्मी घेत असताना, महालक्ष्मीची स्थापना करत असताना आपण आवाहन करायचं पहिल्यांदा. तर या ठिकाणी सप्तमातृका ज्या आहेत त्यांचं आपण नाव घेतो आहे. ते नाव घेतल्यानंतर त्या त्या ठिकाणी त्या वास्तव्यास येतात किंवा त्यांचं अस्तित्व आपल्याला जाणवतं आणि त्या ठिकाणी हातामध्ये अक्षत घेऊन म्हणायचं आहे गौरीम आह्वयामी, पद्माम आवाहयामी, शशीम आवाहयामी, मेधाम आवाहयामी, सावित्रीम आवाहयामी, विजयम आवाहयामी, स्वाहम आवाहयामी, मातृम आवाहयामी, लोकमातृ आवाहयामी, धृतिम आवाहयामी, पुष्टिम आवाहयामी, तुष्टिम आवाहयामी, आत्मना कुलदेवताम आवाहयामी. यानंतर लक्ष्मी महालक्ष्मीवरती श्री सुक्ताने अभिषेक करावा.
नाहीतर हे जे मी सांगितलेले आहे गौरी माहोयामीपासून हे मंत्र म्हटले तरी चालू शकतात. त्यानंतर महालक्ष्मीला अभिषेक केल्यानंतर पाण्याने अभिषेक करावा, दुधाने अभिषेक करावा, पंचामृताने अभिषेक करावा. नंतर संपूर्ण पुसून घ्यायची महालक्ष्मीची मूर्ती आणि ती परत कलशावरती नेऊन ठेवायची. तर कलशाच्या खाली आपण ऑलरेडी प्लेट ठेवलेली असतील, त्याच्यात तांदूळ असतील. आणि त्यानंतर <clears throat> तुम्हाला महालक्ष्मीस वस्त्र अलंकार किंवा ज्याला आपण म्हणतो की गंध अक्षत व्हायची आहे आणि नैवेद्य जो तुम्ही आणलेला आहे तो नैवेद्य त्या ठिकाणी अर्पण करायचा. नैवेद्य तुम्ही कुठल्याही प्रकारचा गोड पदार्थ ठेवून श्री महाकाली महालक्ष्मी प्रित्यर्थे इदं नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आणि घरातील सर्व मंडळींना प्रसाद द्यावा. नमस्कार.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.